श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
सहा जून दोन हजार चोवीस गुरुवारी शनी जयंती आहे. शनी हा न्यायप्रिय ग्रह आहे. आपल्या कर्माप्रमाणे शनी हा आपल्याला राजा पण बनवू शकतो आणि रंक म्हणजेच गरीब सुद्धा बनवू शकतो. त्यामुळेच शनीला कर्मफलदाता पण बोलले जाते. या शनी जयंतीला अशा पद्धतीनं करा पूजा. शनीला काळे तीळ, काळी उडीद डाळ, शमीपत्र, निळी फुलं अर्पण करा. तिळाच्या तेलाचा दिवा लावा आणि ओम शम शनेश्वराय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा बोला. यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. तसेच काही गोष्टी दान करा, त्या अशा: तेल, चप्पल, काळी कपडे, छत्री अशा वस्तू दान करा. शनी दोष दूर करण्यासाठी शनी जयंतीच्या सकाळी पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावा आणि तिथे शनी स्तोत्र किंवा शनीचा मंत्र एकशे आठ वेळा जप करा. तो मंत्र असा: ओम प्राम प्रीम प्रोम सहा शनेश्वराय नमः. तसेच शनीच्या कुदृष्टीपासून वाचण्यासाठी शनी जयंतीच्या दिवशी हनुमानाची पूजा करायला विसरू नका. त्या दिवशी हनुमानाची चालिसा किंवा हनुमान स्तोत्र याचे पठण करा. शनीच्या महादशेपासून वाचण्यासाठी सव्वा किलो काळे चणे याचा प्रसाद दाखवा आणि तो तीन भागामध्ये वाटा. पहिला भाग म्हशीला द्या, दुसरा भाग रोगी आजारी लोकांमध्ये वाटा आणि तिसरा भाग आपल्यावरून ओवाळून निर्जन स्थळी ठेवा. यामुळे तुमच्यावर असणारी नकारात्मक ऊर्जा, विरोधकांची वाईट नजर त्यापासून तुमची मुक्तता होईल. कोणतीही पूजा उपाय हे पूर्ण विश्वास असेल तरच करा. श्री स्वामी समर्थ.